आम्ही इकडे येऊ द्या.
ये बाळू मित्रांनो, आलतो सांगोला आता गणपती घ्यायला हो.
इकडे येऊ द्या.
बायको म्हणजे रांगोळी आणा म्हणून म्हणलं जोडीदार आहे हो. ए बाबा दी बाबा रांगोळी चांगली चांगली बंद टोळ गाणा काना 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 बघू जरा गणपती बी जरा रांगोळी बिंगोळी घेऊ जरा. कसा आहे आमचा सांगोल्या बाजार दाखवतो तुम्हाला. बघा आता आलोय सांगोल्यामध्ये. बघा आमच्या सांगोल्यात कशी गणपती महालक्ष्मी जे खरेदी विक्री दणका चालला बघा. जाळण धूर संघ उठला बघा. हाय हाय गिरायक आहे भरपूर. बघूया जरा पुढं बी कसं कसं आहे. बघा हे वा कसं सजवलंय गणपतीनं महालक्ष्मीनं पूर्ण सांगोला रंगले. ओ माऊली काय म्हणते गिरायक आहे का गिरायक? हा होय, एकच नंबर गणपती दाखवा बघू बघू जरा दाखवा गणपती गणपती दाखवा.
इकडे जावा, इकडे जावा.
अरे वा वा मस्त आहे. काय किंमत आहे होय जी? साडे हे, एकच नंबर. हे असा गणपती असतो आमच्या सांगोल्यात. कसा आहे गणपती? हा नात करते का यायला लागते माहायचं नसतं सांगोल्यात गणपती घ्यायला.
खुळानाथ खुळानाथ खुळानाथ.
हा बघा किती महालक्ष्मी गणपती मस्त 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 भारी भारी आहे. ओ गावाला हाय गिरायक आहे का? बघा कसा दणका उठलाय.
नीट घ्या, नीट घ्या, नीट घ्या, झूम करा.
बघा कसा सांगोल्यात गणपती महालक्ष्मी झालरला याला त्याला आज कोंड कंड गोंड गेला. बघा कशा गर्दी उठले बघा. जाळा दूर सांगू चला बा. ओ बाबी काय म्हणता गिरायक आहे का? बाबी आमच्या रांगोळ्या ऐकते बघा मस्त आहे का. तेव्हा हळू एक बघते का जेव्हा हातात हा आला का हाय ते नाही गणपती मध्ये कसं कसं आहे ते?
महालक्ष्मीच मुकुट आहे गणपती.
हे, मस्त आहे ना महालक्ष्मी मुकुट चांगला आहे ते.
होय.
ही त- या बाई, ही ती तर लय भारी दिसते आमचं. हा, कसं बघते बघा टोकरून नात करते का हे दाखते म्हणते सांगोल्यात गणपती महालक्ष्मी घ्यायला. बघा कसं महालक्ष्मीचं मुकुट आल्या तर नसतं मस्तच नवीन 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 आहे तर. काय म्हणताय गिराय काय म्हणते? तसा का दडायला लागला गिराय काय म्हणते? हा महालक्ष्मी म- ह्याला गिराय का तुम्हाला नाही गिराय असं दडायला लागलाय. हा का असं मालक असले तर आत बसायचं असतं. बघा कसं सांगोला आमच्या महालक्ष्मी गणपती रंगले बघा कसा दणका चालला बघा सांगोल्यात. बघा कशी गर्दी आहे बघा सांगोल्यात आता. गणपती सजावट आहे मस्त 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 आहे बघा.
ए दादा, गिरायक काय म्हणते लागा तुला? आयला बोंडल बोंडल मापायला आले हो, कसं बोंडल मापतोय I I छापलं बा सकाळ धरणं, छापलं छापलं सकाळ धरणं छापलं.
एक नंबर. हा नादखुळा. मग नामदेव काय म्हणतोय?
काय नाही काय नाही काय नाही लागा, लय भारी भारी आणले लागा तुम्ही.
इकडं इकडे घे की ह्याच्याकडे.
आयला फुलन बिलन लागा काय आहे का नाही लागा, मस्त आणले ते.
सगळं हाय काय ते चिमण्या आहेत या.
चिमणे पाहिजे का? हे चिमणे बी आणले लागा, चिव चिव करते ते. महालक्ष्मी मोरी ठेवायला मस्त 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 महालक्ष्मी देवा. बघा गणपती खरेदी विक्रीसाठी कशी गर्दी आहे बघा सांगोल्यात, बघू शकताय. साहेबांचा बी बंदोबस्त कडक आहे बघा, मस्त आहे. साहेबांचा बी बंदोबस्त आहे कडक. ओ साहेब आहे ना व्यवस्थित, काय त्रास नाही ना? हा बरं बरं आहे वा साहेब, बंदोबस्त बी चांगला ठेवला बघा सांगोल्यामध्ये. बघा कसं फुलाला ह्याला त्याला सजावट आले त्या मस्त आहे त्या बघा, रंगलं या सांगोला जामच रंगले बघा. फुलं बी देखणी पान फुलं आले ते. हे घ्या घ्या घ्या. काय सांगितलं हो मावशी त्या जुडीचं? जुडीत किती सांगितलं? एकशे साठ रुपये सांगते ती बघा त्या जुडी. बघा मस्त आहे बघा, तरा तराचं गणपती कसलं मस्त देखणं पान गणपती आले बघा, मस्त आहे बघा गणपती. बघा सांगोल्यात किती भारी भारी गणपती आल्यात आमच्या सांगायला इथं. ओ भाई गिरायक काय म्हणते? आहे का गिरायक? आहे ना व्यवस्थित? जय बाळू मामा, जय बाळू मामा. कसा सांगोला रंगला बघा आमचा गणपती घ्यायला खरेदी विक्रीसाठी जाम आहे बघा गर्दी. बघूया आपण पुढे बी कसं. बघा किती तर तरच गणपती आल्या इकडं. मस्त आहे गणपती.
हॅलो.
काय म्हणतंय गिरायक, काय म्हणते?
गिरायक एकदम थंड आहे.
इकडे बसाय खुर्चीवर, इकडे एवढ्या लांब बसून कशाला काही नेतेले गणपती कोणतर कोणतर उचलून.
गणपती काय न्यासाठी ठेवले,
मग ते इकडे गिराय बघा की काय तर.
गिरायक तर आहेच.
बाळूमामाचा का ठेवलं नाही गणपती?
हा बाळू मामाचं नाही किंवा
बाळूमामाचा. बर काय राव,
ती दिले का मूर्ती? ठीक आहे आहे की
काय सांगितलं तू?
सातशे एकावन्न आहे, तुम्हाला सहाशेला बस दीडशे रुपये कमी होत.
सहाशे रुपये म्हणते. जरा दाखवा बघू का आम्हाला गणपती. बघा हे सातशे रुपये म्हणतात, शंभर कमी करून देते म्हणतात, सहाशे रुपये म्हणतात. बघा मस्त आहे गणपती बी, चांगला आहे. बघा कसा सांगोला दणका उठला बघा आमच्या. लोक हे तर लय काय काय आणलंय राव, पाटण फिटण चौरंगण मस्त आणले लागा. हे देखणं पानं जायचं हे.
ही याला काय म्हणते व? चौरंग आहे वय. अहो, बघा कसला चौरंग आहे बघा हे. किती वय याचं चौरंग सांगितलं? शं अ, माझ्या शंभर रुपयात मग कायच नाही राव. शंभर रुपये चौरंग म्हणजे गणपती सेवा आहे काय? बर, झाला नाही काय गिरायक असं का तर ना? ए मस्त आहे राव. पाट बीट चांगला आणलं राव, चमकीच आणले पाट यांनी तर. हा, टीव्हीला चढकतात चढकतात. बघा कशी गर्दी आहे बघा. बघा किती भारी भारी गणपती आहेत. ओ बाई, राम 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 राम.
राम राम म्हणलं. राम राम. गण
हा, हा, ओळखला गडी, गडी ओळखला, जने जने ओळखला गडी त्यांना खाना बघा.
गणपती.
अबे गिराय बघता का खायला? बघा इकडं तर कसलं गणपती, नाथ खोळात गणपती आहे. अहो काय झालं सा- स्वामी स- स्वामी समर्थाची?
अकराशे रुपये फक्त,
बर,
फक्त अकराशे रुपये.
बाळूमामाचं नाही का ना
बाळूमामाचा तिकडे त्या त्या ग्रुपमध्ये त्या स्टॉलला.
तिकडे यायला वय?
हा,
बर बर. अकराशे स्वामी समर्थ अकराशे रुपये म्हणते ते.
अकराशे रुपये, अकराशे रुपये फक्त, अकराशे.
हा हा हा. हे इकडं गणतान का गाणं लावून जेजुरीचा खंडेराया दणका आगा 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 अरे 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 लोगा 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 दाना धर दाना धर धर दाना दाना. हे नाद करते काय यायला लागतं मग. हा. नाद करते काय यायला लागतं म्हणजे सांगू गणपती घ्यायला बाब जावं बिव घ्यावं वाटतंय लागा मला तर. हा. छत- मला घ्यायला पावसा छत्री, पाऊस यायला लागला छत्री घ्यायला का संग. हा. हाय हाय दणका हाय. या सांगोल्यात गणपती घ्यायला कसं जाळून धरून सांगायचं बघा आता. वागा मांडला पाहिजे कसा सांगते का ना? हा. बघा महालक्ष्मी या गणपती या शोच्या वस्तू किती आले बघा, कसा जाळण धूर संगत उठलाय बघा. लोकांचं नाव दाखवत नसते ते,
लोकांचं नाव नका.
लोकांचं नाव देऊन फक्त वस्तू तुम्हाला दिसणार सगळ्या. बघा कसा धिंगाणा उठलाय बघा. लाईटी बिटिंग मस्त आलंय बघा इकडे. हे
काका अलीकडे या.
लोक भारी जाई. हे गणपती उड्या हाणल्या बाई असलं बघितल्यावर काय गणपती मोरी ठेवल्यावर कशाला गणपती हे करते लोका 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 लागा लागा. आयला असलं जर हिडीव आमच्या बायकोला जाऊ तर बायको रडत बसल ही अनाज म्हणाल. किती राव ये ही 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 साठी पाणी गळत ती, ही ही पाणी गळत ती. आयला आयला उगं हिडीव काढला तर हिडीव धावला आमची बायको रडतेच बघा घरी गेलं का. अनाज म्हणते महालक्ष्मी मोर ठेवायला. हा हे बघा उंदरं बी इकडे बघा बारीक मोदक खायला लागले बघा. हे मस्तच आहे राव.
वारकरी सट आहे, वारकरी सट आहे इकडं. हे विठ्ठला सगळं सगळंच आहे, सगळंच आहे, सगळंच आहे. बघा किती शोच्या वस्तू आल्या बघा, मस्त मस्त आले बघा.
वन साइड घे बघा, फास्ट होतं वन साइड वर.
गेला काय बाजा विकून मोकळे जाय बघा, दुकान तर मोकळं झालं. मग सांगोल्यात बघा कसा दणका असतो इकडं. हे बघा पूर्ण स्टॉल मोकळा झाला बघा यांचा तर. म्हणजे झालं गिरायक मला तर वाटतं त्यांना. बघूया आपण. हो बघा सगळं पूर्ण मोकळं झालंय बघा. माऊली काय म्हणता गिरायक चांगलं आहे का? लवकर मोकळं झालं हो.
प्रतिसाद चांगला आहे लोकांचा.
चांगलं आहे ना? बरं बरं, मस्त मस्त मस्त. असू द्या असू द्या असू द्या असू द्या. हो पूर्ण स्टॉल बघा हे करून मोकळा झाला बघा. गणपती तर भारी भारी असल्यामुळं बघा कसला गणपती मस्त झाला गणपतीकडे. हे बुकिंग झालेलं आहे काय मला वाटतं? हे झालेलं आहे बुकिंग.
बुकिंग आहे, बुकिंग आहे.
बघा मस्त झाला मागा गणपती झाला बघा. हे. काय कितीला खरेदी झाली हो या गणपतीची? कितीला विकलाय गणपती? साडे हो जे साडेतीन हजार रुपयाला जी बुकिंग झाले बघा. बघा बुकिंग झाले, लोक जवळजवळ स्टॉल मोकळा व्हायला आले सगळे. म्हणजे सांगोल्यामध्ये चांगला आहे बघा गणपतीची खरेदी विक्री चांगली व्हायला लागली आहे. बघूया जरा ह्यांना बी आता विचारा मला काय तिकडं काय म्हणताय गिरायक?
एक नंबर आहे.
एक नंबर, लवकर मोकळा झाला हो.
हा, लवकर लवकर.
मस्त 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 आहे आहे चांगला बघा. म्हणजे सांगोल्यात कसा दणका उठला बघा गणपतीचा खरेदी विक्रीचा. हे काय सगळे मोकळे झाले बघा, निम्याच्या पुढं मोकळं झाले बघा, इकडे मोकळं झाले सगळं. म्हणजे चांगला प्रतिसाद आहे बघा.
गिरायकाचा प्रतिसाद एक नंबर आहे.
आहे का? Best best best. Ganpati बी देखणं पाण्यात आणल्या तर म्हणलं कसा राहते बघा. काय सांगलं गणपती किंमत हो या? सतराशे रुपये सांगितलं होय. बरं बरं बरं. हे इकडला बघा बघा असे दर आहेत बा, मस्त मस्त चांगला आहे बा.
पंधराशे रुपये.
मग बघू आपण मोरबे सांगोल्यातला गणपती सजावटी महालक्ष्मी आज चांगले आले त्या, मस्त आहे ते. सांगोल्यात धिंगाणा उठला बघा गणपती खरेदी विक्री जाळंधूर संघ आहे म्हणतोय बाबा. आ, काय म्हणतोय बाबा गिरायक काय म्हणते सांग की?
थंड आहे राव एवढं नाही.
थंड आहे. आला का लोक मोकळे झाले विकून तरी तू अजून थंडच म्हणतोय.
गिराक थंड आहे खरंच.
थंड आहे कस काय?
मार्केटमध्ये माणूस नाही पावसामुळे.
माय नाही पावसाच काय पावसा चांगला आहे लागा. थंड आहे गिरायक ही तर गडी म्हणतो जरा गिरायक थंड आहे, लोक तर म्हणते चांगलं झालं. बघा कसा दणका उठला सांगोल्या. ओ जय बाळू मामा, दणका उठला बघा सांगोल्यात गणपती बघा देखणं पान गणपती म्हणावा असं आल्यात, घेणारच पाहिजे बघा आता इथं.
जय बाळमामा. सांगोला नगरपालिका सांगोला.
हा
नाही.
बघूया आज बी जरा कसा कसा रंग आहे जरा आतला. हे देखणं पानच गणपती आणल्या.
मुंबईचा गणपती आहे कुठलं?
मुंबईचा गणपती, मुंबईचा गणपती.
पेनची मूर्ती म्हणायची कुठली? तिकडं आतमध्ये दाखवा. ही लालबाग बघा हो का.
बघा कसलं गणपती आहे बघा, मस्त मस्त गणपती आहे.
कॅरी बॅग आहे ते योग.
राव तुम्ही बाळूमामा आमच्या एखादा आणलाय नाही मूर्ती, एखादा गणपती आहे ना बाळूमामाचा?
नाही लगा दहा आणलेली दहा गेल्या समजा.
कुठं आहे कुठं आहे मग? काय राव हे मग काय तुमचा व्हिडिओ टाकणं आम्हाला परवडत नाही राव. आमच्या मामाची मूर्ती एखादी ठेवली नाही तुम्ही आम्हाला व्हिडिओ काढा तर आम्हाला दावाय पाहिजे ठेवा येऊ दे राव.
मामाची मूर्ती मामाची मूर्ती लवकर घेऊन गेली.
ए काय राव अशी ही नाही परवडत तुमचा व्हिडिओ काढणं काय आम्हाला ही पडत नाही राव.
सगळ्यात पहिला मामाच्या मूर्ती बुकिंग झाली.
काय राव आम्हाला मामाची मूर्ती एखादी गणपती दाखवा तर ठेवा येऊ दे राव तुम्ही, असं केलं नाही राव. बा म्हणजे मामाच्या मूर्ती लवकर मोकळा कुठंच मामाची मूर्ती मला एवढं केलं अजून दिसणार. म्हणजे बाळूमामाचे किती आहे बा प्रत्येकाने एक कुठे एवढे स्टॉल बघितले एक सुद्धा बाळूमामाची मूर्ती म्हणजे सगळ्यांनी घेऊन गेलेले आहे बघा. जे जे म्हणते आमच्यापाशी नाही संपले विक्री.
सहाशे बराबर आहे. सांग ते सहाशे देतो बाबा.
मस्त आहे गणपती. काय नाही गणपतीचं
सहाशे देतो बाबा.
सहाशे रुपये म्हणते ते मला गणपती. हे देखणं पानच गणपती आणले बघा कसलं मस्त गणपती आहे. भारी भारी गणपती आले बघा. बघा इकडं बे. अरे दादा आहे का गिरायक?
हाय हाय.
आहे का गिरायक? बर बर बर. हे इकडं गणपती भारी झाला गाड्यानं. अरे काय नाही गणपती किंमत?
सात हजार रुपये.
सात हजार रुपये. बर मस्त आहे. ह्याची काय सांगितली?
अकराशे एक्कावन्न.
बर अकराशे एकावन्न रुपये म्हणतोय गाडी.
बेचाळीसशे बेचाळीसशे.
इकडं मंडप मंडपवाला आहे बघा इकडं महालक्ष्मीसाठी मंडप आहे इथं गडी. मस्त आहे बघा मंडप बिंडप.
ही जर घेतला ही जर घेतला तर ही
बघा इकडं आतमध्ये झालर बिलर आहे बघा, मस्त आहे. ओ माऊली काय झालं का हे ह्याचं काय सांगितलं?
हे तुम्हाला वस्तू सव्वीसशे रुपयाला नुसता पडदा सहा बाय सहा उंची सात फूट.
सव्वीसशे रुपये म्हणतं बघा गडी. किती काय किती फुटाचं काय कसं आहे त्याचं? सहा बाय सहा आहे उंचीचा असा होय.
हा
बर बर सव्वीसशे रुपये म्हणताय काय जरा.
हा आणि ही घेतला तर ही वेल्वेट मध्ये आहे. ही वेल्वेट कापड आहे, पूर्ण झुंबर आहे.
ही वेलवेटचं कापड म्हणतोय बघा आतमध्ये बघा आतमध्ये बघा मस्त आहे झालं डिझाईन बिझाईन आहे चांगल्या मस्त आहे राव.
डिझाईन बिझाईन मस्त, डिझाईन बिझाईन मस्त. ही एक आहे.
इकडे बी एक आहे बघा. इकडला हे काय असलं माझं हो
ही मग गौरी गणपतीसाठी
गौरी गणपतीसाठी आहे बघा ह्याचं. ह्याची काय किंमत सांगितली?
ही तुम्हाला बसतो एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपयाला. हे ही ह्याचं काय सांगितलं?
ही चार हजार दोनशेला आहे.
चार हजार दोनशे रुपयाला सांगितलं होय. बर बर बर.
हा
गाव कुठलं?
गाव सांगोलाच, सांगोलाच.
सांगोलाच आहे होय. सांगा जरा नाव तुमचं, पूर्ण पत्ता नंबर सांगा.
आपले शाखा
नंबर सांगा जरा, नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव सहासष्ट अकरा झिरो आठ.
नाव काय?
पांडुरंग बुरांडे, सांगोला.
बर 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 बर. हे बघा, असं आहे बघा, जरी कुणाला असं कुणाला तरी झालर बिलर पाहिजे असं तरी संपर्कावर घेऊ शकताय बघा तुम्ही.
स्टे- जुन्या स्टेट बँकेपाशी, सांगोला.
पहिला स्टॉल सांगोल्यात ना.
बघा हे कसा दणकावला बघा, कसलं मस्त मध्ये गणपती आणल्या. मालका जरा गडी लवकर मोकळा झाले. ओ माऊली, काय म्हणता गिराय?
दुरळा दुरळा फिनिश.
ए मस्त मस्त. बघा मग कसं सांगू, आमच्या दणका जाळून दूर संगत म्हणते तिकडे.
सांगोल्यातलं पहिलं स्टॉल संपलेलं मूर्ती.
संपला ह्या बाय, सगळं मोकळा झाला बा गडी. म्हणजे बघा आमच्या सांगोला कसं पूर्ण मग कसा धिंगाणा उठला सांगोल्यात. ए गडी पाक मोकळा झाले त्याने.
तसं रुपये द्या.
द्या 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 द्या. आता रिस्टर आता कॅमेरा दिसते गडी. द्या व्यवस्थित जमवून द्या द्या. घेतलं घेतलं का? हा झाला झाला व्यवहार झाला. गणपती बाप्पा मोरया. मस्त मस्त. कुठलं गाव हो?
गोडशेवाडी.
गोडशेवाडीचा. कुठलं आलं कुठं आलं?
गोडशेवाडी इथं इथनं पाच किलोमीटर कमलापूर.
कमलापूर पाशी. हा कमलापूर. मस्त मस्त, चांगला झाला. इकडं हाय बघा आमचा संजय लाटण्या स्टॉल. बघू जरा काय म्हणते त्या वहिनी आहे त्या, संजूभाऊ आहेत आमचं. काय म्हणते जरा गिरायक जरा बघूया जरा मस्त मध्ये जरा काय चाललं यांचं. ओ वहिनी, तुम्हाला ना बाबा आमची तर वहिनी काय म्हणते गिरायक हो?
एक नंबर.
हाय गिरायक? बर बर बर. हे काय बाबा आमचं लागलंय ना काय येणार काय तर काय तर.
आप्पा कुठे गेले?
अण्णाकडे जावा.
दुकानांना बोलवले.
बघा कसा दणका उडला बघा, काय रंगलंय दुकान मस्त. काय म्हणता गिराय बा? हाय का? बर बर बर. फुलं आहे असं पाहिजे म्हणणार पाहिजे ते बघा. बर बर बर. असू द्या असू द्या असू द्या असू द्या. ए लाईटी बिटी मस्त आहे बघा इकडं. हे झुंबर बिंबर आहे मस्त आहे बा. माळा बिळा चांगल्या आहे, मस्त आहे त्या. असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.